नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचा सर्वांचा लाडका नेता, maharashtra चा Chota pudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता कसं आहे, तरुण पोरं काय म्हणतात, आज थर्टी फर्स्ट आहे, चला एन्जॉय करूया, उद्यापासून तर नवीन संकल्प, नवीन विचार, नवीन इतिहास रचायला सुरुवात. आज बरेच स्टेटस टाकणार, पुन्हा इंस्टाग्रामला स्टोऱ्या टाकणार, ठीक आहे सगळं. कधी आयुष्यात दिवसाची सुरुवात झाली की नवीन विषयाला, नवीन आयुष्याला सुरुवात केली पाहिजे. जसं सूर्य मावळताना वेगळ्या पद्धतीने मावळतो आणि उगवताना सूर्याचं काहीतरी प्रखर तेज जसं आपल्यावरती घेऊन येतो, तसंच आपण सुद्धा आयुष्यात नवीन नवीन संकल्पना आणली पाहिजे. पण मला एकच सांगायचं आहे मित्रांनो, कुणी दारू पिऊ नका, व्यसन करू नका. पार्टी करा, जरूर करा, पण आपल्या कुटुंबासोबत करा, आपल्या घरच्यांसोबत करा. मित्राबरोबर जाऊन कुठेही अडचणीत येऊ नका. मित्रांबरोबरही जा, पण अडचणीत याल अशा मित्रांबरोबर जाऊ नका. हेच तुम्हाला आज वाट मला सांगायचं आहे नवीन दिवसाच्या निमित्तानं. आणि खऱ्या अर्थानं उद्या एक जानेवारी चालू होणार आहे. एक सांगतोय मित्रांनो, इंग्रजी महिन्यानुसार उद्या वर्ष चालू होतंय, पण खरं वर्ष आपलं मराठी वर्ष हे खरं गुढीपाडव्याला चालू होतंय, कारण त्या दिवशी आपल्या रामराज्य आलेलं आहे. तर मित्रांनो, खरं आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला आहे, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा. हे काय इंग्रजी महिने उद्या एक तारीख येऊन जाईल, पण खरं आपलं वर्ष हे म्हणजे गुढीपाडवा. अहो भर उन्हाळ्यात झाडांना पालवी फुटते, अहो एवढं भाग्य आहे करावं. उगं कसं आहे लोकांना आपलं म्हणायचं, ह्याला काय अर्थ आहे का? तरुण पोरांना मी एक सांगतोय, आज कोणी मज्जा करताना आपण काय करतोय काय नाही, कुठे अडकू का, कुठे आपला जीव जाऊ शकतो का, किंवा आपल्यामुळं दुसऱ्याचा जीव जाऊ शकतो का, काय हानी होऊ शकतो का, ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. आपण आज आपल्या कुटुंबाला वेळ द्या, नाहीतर थर्टी फर्स्ट आहे, आजच्या दिवस दारू प्यायची, आता उद्यापासून बंद आहे, हे असले विचार करू नका. एकतर व्यसन करूच नका. आज स्टेटस टाकताय तुम्ही, आम्ही उद्यापासून आम्ही स्वतःच करतो, तो दोन हजार पंचवीसला आमचं साम्राज्य झळकायला लावणार. मित्रांनो, प्रत्येक दिवसाचा विचार करताना प्रत्येक दिवसाला सांगितलं पाहिजे आजच्या दिवशी आमचं साम्राज्य असणार, हे विचार करा. नाहीतर दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला तुम्ही म्हणता आता दोन हजार सव्वीसला आम्ही जोरदार तयारी करू, हे कुठेतरी थांबवा. कारण येणारी वेळ आणि येणारा काळ हा आपला नसणार आहे. त्यामुळं आपला वेळ आणि काळ ठरवायचे असेल तर आत्तापासूनच मिनटा मिनटाचा आणि क्षणाक्षणाचा विचार करावा लागणार आहे. मग आता तुम्हीच बघा, तुम्हाला सर्वांना इंग्रजी महिन्यानुसार का होईना नवीन वर्षाच्या घनश्याम दरवडे दरवडे परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलचे सुद्धा पन्नास हजार के सबस्क्राईब लवकरच पूर्ण होतील तुमच्या आशीर्वादाने. तर तुम्हालाही मनापासून खूप खूप शुभेच्छा. एन्जॉय करा, थर्टी फर्स्ट आहे पण घरच्यांसोबत साजरा करा, कुठेही अडचणीत येऊ नका, हेच माझ्या तरुण मित्रांना सांगायचं आहे. चला धन्यवाद.